अजित पवारांच्या जवळचा असला तरी बंदोबस्त करा. बारामतीतल्या मारहाणीच्या घटनेवरून अजितदादांनी हे आदेश दिलेत. फुटबॉल खेळावा तसे ते मारत होते. अजित पवार म्हणालेत, मेहरबानी करा, कोणी कायदा हातात घेऊ नका, असं अजित पवार यांनी म्हटलंय.
दोन मोटरसायकलवरून चार मुलं आली आणि त्यांनी एकाला जे बेदम मार मार मारला, तुमच्याकडे पण काही क्लिप आली असेल, पट्ट्यानी काय मारतोय, म्हणजे एखाद्या कुत्र्याला मारलं तरी आपण म्हणतो अरे नको, कशाला मुक्या प्राण्याला मारतो, मग मरोस्तोवर मारलं त्याला, त्याला लाथा काय मारत होते, फुटबॉल कसा खेळावा तसं लाथा बोक्या मारत चाललं होतं. मी पोलिसांना सांगितलं, उद्या अजित पवारच्या जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं आणि त्याच्या मुलांनी जरी असलं केलं तर त्याचा बंदोबस्त करायचा. बिरादार आणि याला राठोडला सांगितलेलं, मी असला अजिबात खपवून घेणार नाही. त्यांच्यावर केसेस, त्यांच्यावर असे का गुन्हे लागतील की ते सतत असे गुन्हे करत राहिले तर पुढं मोका पण लावेल. मोका, मकोका, त्याला आपण मोका म्हणतो पण ते खरं मकोका आहे. तर मेहरबानी करा, कुणी कायदा हातात घेऊ नका.